नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आपण कोणत्याही औषधाची जाहिरात करत नसतो, आपण शेतकऱ्यांपासून जबरदस्त रिझल्ट देणारे औषधं पोचत असतो. यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सोयाबीन पिकाला पंचेचाळीस दिवसात जबरदस्त फुलधारणा झालेली आहे आणि शेंड्यापासून ते बुडापर्यंत फुलाची समजे निघलेले आहेत आणि आता व वाद्या सुटायला सुरुवात झालेली आहे. आपण फक्त आता आपल्या पेरणीची तारीख होती अकरा जूनला पेरणी झाली, ती आपण काल रानामध्ये गेल्यावर आपल्या सोयाबीनचा व्हिडिओ काढला आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं म्हणलं. आपल्या सोयाबीनची वाढसुद्धा योग्य प्रमाणात आहे आणि फुलाची तर जबरदस्त सेटिंग झालेली आहे. यासाठी कोणती फवारणी करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्यासुद्धा सोयाबीनला जबरदस्त फुलं यावीत आणि वाढ योग्य प्रमाणात व्हावी तुमच्यासुद्धा सोयाबीनची. आज दोन तीन दिवस झालं प संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संततधार पाऊस चालू आहे आणि आपल्या सोयाबीनचे अतिरिक्त काही जणांची वाढ होत आहे किंवा फुलं नाहीत. यासाठी आपण ताटाबार हे एका बॅलरसाठी दोनशे लिटर पाचशे एम एल घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोनशे आपण दोन किलो झिरो बावन्न चौतीस हे महाफीडचं घेतलेलं आहे. आपले जे वाढ बी योग्य प्रमाणात राहील आणि फुलाची संख्या भरपूर प्रमाणात शेंड्यापर्यंत निघेल हे शंभर टक्के तुम्हाला खात्री आहे. आपल्या सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त सेटिंग आणि फुले निघणार आहेत. आपल्या पानाची आपण ह्याच्या आधी एक फव आळीची फवारणी घेतली होती. आता आपण निम्म्या अर्ध्या शेंगा लागली आहे की तुमच्या पिकावरती आळी दिसत असेल तर एस बोनस या औषधाची फवारणी करायची आहे, म्हणजे आपले शेंगा किडक्या होणार नाहीत आणि वगैरे एकदम चेकीत राहणार आहेत. आपल्या सोयाबीन पिकामध्ये श फळधारणा होताना आळीचा प्रादुर्भाव शंभर टक्के होत असतो. यासाठी एस बोनस या औषधाची फवारणी करा, म्हणजे दुसऱ्या फवारणीची गरज तुम्हाला येणार नाही. एस बोनस या औषधाचा दहा ते पंधरा दिवस नक्की रिझल्ट देणारा औषध आहे. एकरी हे सतरा एम एल हे सोयाबीन पिकामध्ये घ्यायचं असतं. यामध्ये दुसऱ्या कोणत्याही औषधाचा वापर करायचा नाही. एस बोनस हे औषध दोनशे लिटर पाण्यामध्ये सतरा मिली फवारणी करायचं आहे. आपल्या सोयाबीन पिकाला कीड शंभर टक्के नियंत्रणात होणार आहे आणि फुलगळ होणार नाही, काही असा प्रादुर्भाव नाही. आपला सोयाबीन पिकाचा प्लॉट तर तुम्ही पाहिला असेल, वाढ आपल्या सोयाबीन पिकाची एक गुडघ्या मांड्याला वाढ झालेलीच आहे आणि शेंड्यापर्यंत फुलांनी लदबदून गेलेलं तुम्हाला दिसत असेल. आपण पेरणी ही अठरा इंचावर केलेली आहे. एकरी आपण अठ्ठावीस किलो बियाणं पडलेलं होतं आणि आपली जात सोयाबीनची असेल तर तीनशे पस्तीस आहे, म्हणजे आपल्याला बुडापासून फुलं लागलेली शेंड्यापर्यंत एकदम मस्त फुटवेसुद्धा झालेले आहेत आपल्या सोयाबीन पिकामध्ये. तुमच्यासुद्धा सोयाबीनला ही फवारणी ताटाबार पाचशे एम एल आणि दोन किलो झिरो बावन्न चौतीस हे दोनशे लिटर पाण्यामध्ये एकरी फवारणी करायचं आहे, म्हणजे प वाढ झाडाची योग्य राहणार आहे आणि काडी मजबूत, फुलांची संख्या भरपूर प्रमाणात, रेकॉर्ड ब्रेक सोयाबीनचे उत्पादन यावर्षी होणार आहे, असे तुमच्यासुद्धा होणार आहेत. आपल्या चॅनलला असेच नवनवीन औषध आपण रिझल्ट देणारे तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्याचं चॅनल आहे. जय जवान जय किसान. धन्यवाद.